तर बहिणीनो माझ्या भावानो काय चालू आहे बघा इकडं. लोणच्याच्या फोडी तर हाडकत्या ते हाडकल्याशिवाय लोणचं घालता येत नाही हो. आणि चालू आहे बघा आता निघालोय बहिणीनो पंढरपूरला. पंढरपुरी काम पण आहे जरा बघू इकडं ते त्या पार्सल टाकायचे ते. ह्यांना म्हणलं कुठं टाकताय कुठं नाही. मग आज ह्यांनी म्हणलं चल जाऊ दोघ जण. आज तर झाली ती पण सगळी काम, जाऊ दोघ. तर बघा ह्यात हाय आपलं दोन किलो आपला मुटका इसूर बहिणीनं. ह्यात हाय आपलं लोणचं. तर लोणचं बघा असं येतंय बॉक्स पॅकिंग मध्ये हाय का बघा ही. आणि आपलं काळं तिखट अशामध्ये येतं या, कारण की लोणच्याचं कसं आहे जरा अं, तेल असल्यामुळे ह्याला असं पाठवलं जातंय तुपाला आणि लोणच्याला. आणि आपलं ही इकडं ही दोन किलो आहे आणि ही जी आहे ही बहुतेक दीड किलो आहे काय की. आणि बाकीच्या जे आहे त्या तेव्हा ही किलो किलोच्या आहे त्या बहिणीनं. तेव्हा ही किलो, इथं ही एक किलो. अजून इकडे ही बॉक्स पॅकिंग करायचं आहे, तुपाचं ही करायचं राहिलं या, तूप केलं नाही अजून. तेव्हा ही अ ती लोणचं बघू इकडं. बोल ना ते आज जरा व. अगं हे असं येतंय आपलं लोणचं बहिणीनं. याला डबल कॅरी बॅग टाकली या, कारण की जरा तेल असल्यामुळं नाही गळत, पण असावं आहे का नाही डबल कॅरी बॅग, म्हणून ह्या काही double carry bag double carry bag आल्यानंतर नाही हे असं बॉक्स पॅकिंग येतो या. मग कसं वाटतंय, भारी आहे का नाही सिस्टीम सांगा बरं. आ, डोकं चालवावं लागतं व. कसं आहे बघा ही तिकडं कसं फुगलं तर बघा की, काम नका वाटतं या, नुसतं असं बसाय पाहिजे. गचमुच झाले तर या. आ दीड दोन वाजत आले तरी यांचं सकाळ धरणं हेच चालू आहे.
नाही काम नाही मला काय.
काय काम आहे यांना?
आहे ना दहा रुपयाच्या गोट्या आणून दिले तिथे मी खेळत बसतोय. एकदा या बॉक्स मध्ये टाकायची, एकदा त्या ह्याच्यात टाकायची. अराव पेट्टा पडलाय, पिट्टा पिट्टा अंगातनं पाणी निघायला लागले.
आवडलंय नाही मित्रांनो, पिठा पडलाय आज. मी चेष्टा केली, काम आहे भरपूर. तर तुम्हाला मी दाखवते थांबा. तर बघा ही पार्सल आता हे टाकाय जायचं आहे बहिणीनं. काम आहे ती भरपूर, काम नाही ती असं काय नाही. तुम्ही अजून गैरसमज करून घ्याचाला. तर आपल्या काय बाय तायसनी, आपल्या बहिणीसनी, भावासनी पार्सल आपली पोचले. ती काल फोन करून सांगितलं की पार्सल पोचलंय. तर ही बघा पंढरपूरच्या कोण तर ताया येत्या, म्हणजे पो म्हणजे त्यांच्या कुठल्या कामात आहे तेवढं काय माहीत नाही बरं का. पण माझी ड्युटी तिथं आहे म्हणल्या मला पोच करचाल का, तर मग मी म्हणलं येणार आहे आम्ही, देऊ म्हणलं, काय अडचण नाही. जाणार आहे सजन सज म्हणल्यावर म्हणलं चला देऊया, हाय का नाही. कुठं तर जरा आपण पण माणुसकी जपली पाहिजे व. आणि माणुसकी जपल्याशिवाय काय नाही बघा बहिणीनो, माणुसकी शिवाय काय नाही आजकाल. पैशाला किंमत देण्यापेक्षा माणसानं माणसाला किंमत जास्त द्यावं आणि बायकोला तर जास्त द्यावं, कारण की बायको ही सर्वस्व असते नवऱ्याची.
बायकोला किंमत देऊन ये वा.
कसं आहे
कसं आहे इकडं घाम यायला लागला बायकोच कसं आहे, तोंडावर कुठं पाण्याला टिपका नाही मारला तरी येत नाही.
आणि तुमच्या येतोय काय?
आई काय आहे बघ
आ हे बघ घरच तसं आहे,
आता घराचा घामाचा काय विषय आला.
पंखा एक नाही बघा.
तर आपण काय केलंय मित्रांनो, हिच्या नावाचं जी लेबल आपल्याला बनवावं लागते तर त्याचा आणलाय आपण शिक्का बनवून.
बघू की दाखवा.
तर हे बघा हे असं उमटते.
अहो ती काय झालंय माहितीये का, इंग्लिश व आम्हाला दोघाला पण येत नाही बहिणीनं. मग हे बघा हे असं करून आणलंय की दिसना काय व नीट जरा. हे बघा हे असं करून आणलंय या. हाय का बरोबर बघा, तुम्हाला दिसतंय का बरोबर? कविता महेंद्र कोळी. ही इंग्लिश कुठल्या अक्षर कुठं आहे ती मला कळत नाही बरं का बहिणीनं. खरंच माझी शाळा नाही हो बहिणीनं, माझी जर शाळा झाली असती तर मग काय व दाजीचं
दाजीचा शाळा झाली नाही तरी फेस पडायला लागलाय, झाली असती तर मग लयच फेस आला असता
मग पर हा मग ह्याच्यावर विचार करायचं काय.
की बायको आपण किती शिकलेली केली, विचारच करायला लागतो.
अहो ना शिकलेली नसू द्या पण टकुर चालवते का नाही जिथले तिथं. हे कसं चालवलं टकुर? माझ्या स्वामीच्या आशीर्वादामुळे हे सगळं चालू आहे, लक्षात ठेवा. काय
मग आता नेमकं तुझं डोकं का स्वामींचं आशीर्वादानं चालू आहे सगळं.
अहो जे काय आहे ते सगळं स्वामींच्या आशीर्वादानं आहे. भलं माझं डोकं असलं तर बुद्ध्या घालणारा देवच आहे हो. आ सगळं काय असेल ते तीच आहे, तर आपलं काय आहे?
तर हे बघा मित्रांनो, हिच्या नावाचं ही शिक्का असं बनवले तर आता हे आपल्याला जसं पाहिजे तसं लेबल चिटकवून घ्यायला येते.
अहो अंदाकच येतंय, काय भानगड आहे काय ते
अंदाज कसं येतंय डोळ्यानं स्पष्ट दिसतंय ना, तुला कसं अंदाज दिसायला लागला?
आ ती काय ते मला कळना. अंदाक दिसलं एकदम, बघू मला दाखवा का उजेड पडल्यामुळे तसं होतंय. हा आता दिसायला लागलं बघा परफेक्ट. कसं आहे बघा बरं माझा नंबर, ही बहिणीनं बघा ही नंबर आहे ही नऊ पाच, ही मला पण येत नाही काय करायचं.
नऊ पाच आठ दोन.
हाय ते हाय खरं बघा. मग काय का असं ना आ उगा आपलं टकुरीला टेन्शन देताय. तर बघा या लोणच्याच्या पुढे हडकले त्या बहिणीनं. आता आता जायचं आहे पंढरपूरला. पंढरपूरनं येतानाच बघा सगळं काय जे आता लागणार साहित्य आहे ती घेऊन यायचं आहे. जायचं आहे बघू पंढरपूरला गेल्यावर काय खायला चालतं. खायची तर अपेक्षा ह्यांच्याकडं करायचीच नाही कधी. का माहित आहे का, आपण ज्यावेळेस अपेक्षा करल त्या अपेक्षेची दुर्दशा झालेली असते. आपण ज्यावेळेस काय सांगाल बाबा भजी आणा, त्या हॉटेलमध्ये भजी नसते. तर ज्यावेळेस आपण सांगाल बाबा हे आणा, त्या हॉटेलमध्ये काय नसतंय. त्यामुळं ह्यांच्याकडं अपेक्षा कुठल्या गोष्टीची करायचीच नाही बहिणीनं. कारण की आपण जर काय आणायला सांगितलं तिथलं संपलेलं असतंय, पाकच उडालेलं असतंय, नाहीतर ती पाटी गुंडाळून घरी गेलेली तर असते ती. हे असं लय वेळा झालेलं आहे, हस पटल्याशिवाय माणूस हसत नसतंय बहिणीनं.
<laughs>
पटलं म्हणूनच खुद दिशी हसू आलं. आणि दाजीनं आज लय रडवलंय मला मागाशी. दोघाची निबार भांडणं झाली बघा, कुचकं बोलते तर झालं जरा तंटा. मी आपण काय नाही बघा लय टकुरही माझं माझं सांगून उपयोग नाही आता काय असू दे.
सुजवून घेतलं, स्वतः धावून घेतलं.
काय अहो बोलण्याची पण जरा काय तर पद्धत असती, काय पण बोलते आता उग. आ माणसाला टेन्शन येतं. ही तर ही पार्सल चाललंय बघा कोल्हापूरला लोणच्याचं. आपला एक दादा आहे तर कोल्हापूरचा, त्यांनी आपल्याला ऑर्डर टाकली या. आणि ही कुठं कुठं आहे बहिणीनं मला इंग्लिश वाचा येत नाही बरं का, तुम्हाला लय वेळा मी सांगितलं या की कुठं कुठं चाललंय आपल्याला काय माहिती नाही. ह्याच्यावर ह्यांचा ॲड्रेस आहे तर, पण हे आता काय मराठीत आहे तर बरं का. ही बघा कुठं चाललंय या सान सानार काय आहे कोणा तुम्हाला पण एवढं येत नाही. <laughs>
नाही येत मग कशाला सानार सानार करते.
कसं चालू आहे बाई, कसं कुचकलं गे, लय राग येतो बा. मी जर प्रयत्न करत असले का नाही कला म-, मला काना जोडत असले तर मला चिडवत येतं, येत नाही तर कशाला प्रयत्न करायची या. तर प्रयत्न करणाऱ्याची कधी हार होत नसते, एक ना एक दिवस ती जिंकत असतं माणूस. कळलं काय
मला सगळंच कळलंय.
तुम्हाला? येतंय म्हणून शिना मला टोमणं हाणताय, तुम्हाला काय झालं? सगळंच कळलं या. या असल्या उन्हाच्या रटात यावं कसलं ऊन चमकतंय बहिणीनं, तसल्या उन्हाच्या रटात गुरं जाऊन शिना आणली, पाणी पाजून साबलं बांधली, शरडा शिंडात टाकलं, तेव्हा रेडीला पाणी पाजून सावलं, त्या तिथं बांधली, तिथं हाय ती बघा, इथं गाडी आडवी आहे, नाही तर तुम्हाला मी दाखवलं असतं. कसलं ऊन चमकतंय बघा बर. आ
उन्हाचं काय हो, उन्हाचं चमकायचे दिवस आहेत तुझे.
होय गे, ते तुपाच कुठल्या ह्यात करायचं आहे का? त्यात करा. तूप कुठल्यात पॅक करायचं आहे
तू ह्या बॉक्स मध्ये पॅक करायचा.
मग ती करा, मी ही चिटकवती, ही सोपं काम आहे ती, आता ती कळतंय मला. एक ती एक चिट आहे त्यामुळे माझी मी फे-, ही करते, लावती कशी लावायची तेवढी मला सांगा. सांगा मला, मी मग करते वाटलंच तर. सवसच लिहायचं आहे ना, ए, चि-, चिटकवायचं आहे ना, सहस लिहायचंय.
<laughs> नाही नाही नाही, सवस लिहायचं नाही, उलट लिवायचं आहे आणि सवस चिटकवायचं आहे.
लय येड्यात काढत जाऊ नका हो. काय काय सांगती, लय येड्यात काढत जाऊ ना. आणि बहिणीनं खरं तुझ्या बायकोला काय आणायचं, काय तिला खायला प्यायला, काय तिला लेण्यास आहे, कधी हौसनं काय आणलंय गपचिप धर म्हणलंय, कधी सुद्धा नाही. आयुष्य असंच जाणार आहे माझं डबऱ्यात. हा खोटं बोलत नसती मी, खरं सांगती या. काय हा
काय तू खोटं बोलली आणि खरं सांगितलं, मला थोडीच काय फरक पडायचा.
तुम्हाला के-, अहो, मी टकूर जर तुमच्या पुढे घेतलं ना बडवून तरी तुम्हाला फरक पडणार नाही, ही मला चांगलं माहित आहे.
मग
नुसतं म्हणायचं काम करते तेवढ्या पुरतं गोड बोलायचं, माहित आहे तिला पण गोड बोललं की पळपळ पळपळ काम करते या, तिला पण माहिती होऊन गेलंय आपल्याला थोडं गोड बोललं तर काय आपण त्याला कामाचा कंटाळा येत नाही, आपण करतोयच काम, कामाला कशाला ढिलं पडायचंय.
आता चिकटपट्टी संपली, कशाने चिकटवतोय?
तोंडानं चिटकवा.
हा तोंडान
आ तोंडान झालं असेल की आता. ही पॅक ही राहिलंय, लोणचं आहे आणि ती लोणचं त्यांचं तूप एक किलो आहे आणि लोणचं एक किलो आहे, त्या तुपा संग त्यांचं त्याच बॉक्सात टाका.
ती तुपासंग पॅक करायचं.
कळलं का काय सांगतीया? आणि ह्यांना